मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की या ढेकूर रोड परिसरामध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांचा, संत तुकाराम महाराजांचा खरा इतिहास जगासमोर मांडण्यासाठी क्रांती स्मारकासारखं, भक्तिशक्ती स्मारकासारखं स्मारक उभं करू शकलो. त्या भक्तिशक्ती स्मारकाच्या पाठीमागे लोकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका उभी केली. ज्या अंमळनेर तालुक्याच्या स्वातंत्र्याच्या युद्धामध्ये किंवा या भारताच्या स्वातंत्र्य युद्धामध्ये क्रांतीवीरांगना लीलाताई पाटील, उत्तमराव पाटील यांनी भरीव योगदान दिलेलं होतं. त्या क्रांतीवीरांगना लीलाताई पाटील, उत्तमराव पाटील यांचं आपण स्मारक या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. मागच्या चौदा वर्षापासून आपण या ढेकूर रोड परिसरामध्ये भव्य अशी शिवजयंती साजरा करतो. शिवजयंती शिवाजी महाराज फक्त डोक्यावर घेऊन मिरवायचे नाहीत, तर ते डोक्यात घेतले पाहिजे. मला माहिती तुमच्यापैकी किती लोकांना आठवतंय, पण दोन हजार सोळाला मी नगरसेवक होण्यापूर्वी या ढेकूर रोडवरती एक पत्त्यांचा क्लब होता. कोणाला आठवतंय? आठवतंय का? दोन हजार सोळा मध्ये या ढेकूर रोड परिसरावरती रस्त्यावरती पत्त्यांचा क्लब होता. तो दोन हजार सतरा मध्ये गायब झालेला आहे. तो कसा झाला ते मलाच माहिती. जे या परिसरामध्ये मागच्या पंचवीस वर्षापासून, वीस वर्षापासून राहत असतील त्यांना ते माहिती आहे. ते पत्त्यांचा क्लब चालवणारे आणि पत्त्यांचा क्लब देखील या परिसरामध्ये राहिलेला नाही. मी आपल्याला ग्वाही देतो की जर आपण पुन्हा मला संधी दिली तर ढेकूर रोड परिसरावरती जे काही गैरकृत्य होईल, तो किती दादा असू द्या, किती पैलवान असू द्या, त्याला निपटण्याची ताकद श्याम पाटीलमध्ये आणि या नेत्यांमध्ये. आपण मला पुन्हा संधी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
अ,